तर आज आहे गण गणेश जयंती. तर इथे खूप छान मंदिरात तयारी चालू आहे सर्व गणेश जयंतीच्या. तरी माझं दर्शन पण झालं. मी इथून बाहेरूनच घेतलं दर्शन आणि मस्त वाटलं सकाळी सकाळी दर्शन घेऊन. आणि मला ना मी प्रत्येक महिन्याचे जे गणेश आपली संकष्टी आहे ना, तो उपवाससुद्धा धरते महिन्याचा. आणि सकाळचं वातावरण खूप छान आहे, शांतता, मस्त छान वाटतंय. आणि मी आता निघाले स्कूलला, आता पाच मिनटामध्येच पोचेल स्कूलमध्ये. आणि स्कूलमधून घरी गेल्याच्या नंतर बोलते मी तुमच्याशी. हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सर्वजण मजेतच असाल I hope. तर मी इथं स्कूलमधून आल्यानंतर पहिल्यांदा तर म्हटलं आता एक तासामध्ये एक तासाचं चॅलेंज घेतलं की मी एक तासामध्ये पूर्ण कामे आवरेन. आणि मी टाईमसुद्धा लावलेलं होतं माझं, स्वतःसाठी मी लावलं आहे. मी दाखवलं नाही, माझं दाखवायचं राहिलंच व्हिडिओमध्ये टायमिंग. तर मी बरोबर ही कामं एका तासामध्ये आवरली. तर इथं मी पटकन आता आद्विकला थोडं खायला दिलं आणि आद्विक बसला मग खेळ त्याच्या फ्रेंडसोबत आणि मध्ये मध्ये चालले त्याचं हे दे ते दे खेळणी तर चालू असतं. तर तो त्याची बडबड एकीकडं, माझं आवरणं एकीकडं चालू होतं. तर त्याला मी ड्रॉइंग्स करण्यासाठी पण ठेवते, तो त्याला खूप आवडतं ड्रॉइंग करायला. तर मी इथून बेडरूमपासून सुरुवात केली. तर बेडरूममध्ये आधी क्लिनिंग करून घेतली, सर्व जिथल्या तिथं वस्तू ठेवून दिल्यानंतर मग मी झाडायला घेतलं आणि पटकन म्हटलं आता आवरून घेऊयात आणि नंतरच मग जेवणसुद्धा करणार आहे. म्हटलं जेवण नंतरच करू, तर त्याच्यासाठी पटापट आवरून घेऊ. आणि जेवण झाल्यानंतर ना कधी कधी खरंच फार कंटाळा येतो आणि म्हणून मी जेवणाच्या आधी शक्यतो खूप साऱ्या गोष्टी आवरून घेण्याचा प्रयत्न असतो माझा, हा नेहमीच असतो. आणि मग नंतर जेवण आहे ना, शांत घरामध्ये इतकं फ्रेश वाटतं वातावरण, छान आवरलेलं आणि असे ज याच्यामध्ये जेवण करायला ना खूप छान वाटतं. त्याच्यामुळे ना घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं ना, ते तेव्हा खूप छान वाटतं. त्याच्यासाठी म्हटलं आधी क्लिनिंग करून घेऊयात. आणि आजही एका तासामध्ये कामाला कंप्लीट करायचीच आहे. तर मी पटकन पटापट ही कामं करायला सुरू करून दिली. तुम्ही पाहू शकता इथं सर्व घर झाडून झाल्यानंतर मग मी लगेच लादी पुसायला घेतली. लादी पुसल पुसून घेतली ना तर इतकं छान वाटतं ना घरामध्ये फ्रेश. आणि लहान मुलं असली ना काही ना काही ज्यूस पाडणार, दूध पितात, काहीही चालतं त्यांचं जेवण करताना. खाली तेलकट पडतं, काही ना काही डाग पडतात आणि ते लादीवर कधी कधी मग असं नाही चांगलं वाटत ते डाग वगैरे बघून. शक्यतो दिशू आणि आद्विक बऱ्यापैकी व्यवस्थित जेवण करतात, एवढं काही पाडत नाही. म्हणजे आम्ही त्याला त्यांना मोठं ताटच देते तेवढं मोठं आणि त्यांना शिकवलं अजिबात खाली पाडायचं नाही, व्यवस्थित हळूहळू व्यवस्थित खायचं. पण ते व्यवस्थित खातात, तरीही थोडंफार पडतं तेव्हा आपल्याला नाही चांगलं वाटत. आणि तुम्ही पाहिलंच असेल ना माझ्या घरामध्ये जास्तीचा पसारा नाही. मी त्यांना सवय लावली जिथल्या तिथं त्यांच्या वस्तू ठेवण्याची, जी कुठं कुठं काय नाही तेव्हा थोडंफार ठीक आहे, बाकीच्या गोष्टी मी आवरून घेते, पण त्यांच्या स्वतःच्या तरी बाकीच्या वस्तू जिथल्या तिथं ठेवतात ते.
आणि शाळेतून आल्यानंतर तुम्ही पाहिलं की मी मला जास्त नाही लागलं वस्तू इकडे तिकडे काही पसरलेल्या नव्हत्या माझं, पण थोडंफार झटकून वगैरे थोडंसं या गोष्टी केल्या मी. तर ते झाल्यानंतर मी पटापट बाकीचं सर्व ठेवून दिलं जिथल्या तिथं आणि मग लादी आता ही पुसून घेते सर्व. लादी झाल्यानंतर मग मी लगेचच आता इथे घेतलं आहे बाथरूम क्लिनिंगला. तर बाथरूम क्लिनिंग पण एक खूप महत्त्वाचं असतं रोजच्या रोज. आणि मला ना बाथरूमची क्लिनिंग झाली ना तर तेव्हा असं वाटतं का घरातली स्वच्छता झाली सर्व. आणि मी ना काय करते, जेव्हा मी लादी पुसायला घेते ना त्या टायमालाच काय करते, सर्व हार्पिक घेते मग्ग्यामध्ये आणि पाणी टाकून त्याचं प पूर्ण याच्यावर टाकून घेते, वॉलवर स्टाईल आहे ना त्याच्यावर टाकून घेते आणि मग ते तोपर्यंत ते चांगल्या व्यवस्थित हे होऊन जातं. मग मी पटकन ब्रशने तेवढं घासून घेत असते. तरी इथं पाहू शकता मग मला वेळ नाही लागला जास्त. तर कधी पण आपल्या कामाची बचत होण्यासाठी ना काही गोष्टी पाळायच्या, जेणेकरून आपली कामं ना पटकन होतात. नाही तर आपण मग टाकणार कधी, मग ते घासायचं. त्याच्या आधी ना फरशी पुसायला घेत नाही त्याच्या आधी काही काही गोष्टी ना अशा करायच्या, प्लॅनिंगनुसार करायच्या. लगेचच मी तर काय केलं मग लादी पुसायच्या आधी मी झाडांना पाणी पण टाकलं, ते काही शूट केलं नाही. त्याच्यानंतर इथं गॅलरीसुद्धा धुवून घेतली आणि मग लादी लादी झाल्यानंतर बाथरूम झालं आणि लगेच मग बाथरूममधून जेवढे कपडे तेवढे मी घेतले इकडे मशीनला लावून दिलेत. आणि नंतर मग आता सर्व क्लिनिंग झाल्यानंतर मग मी तर तुम्ही पाहू शकता तर खिचडी केली मी. तर ती काय करते मी आता थंड, आज इतकं गार वातावरण वाटते ना तर थंड खायची इच्छा नव्हती माझी. तर मग मी काय केलं, तवा, लोखंडी तवा आहे हा, तर लोखंडी तव्यावरती मी ही खिचडी असं मस्त छान खरपूस अशी प फ्राय करून घेणार आहे. मग खूप छान लागते खायला आणि मस्त कांदा वगैरे. आणि कधी कधी रोज चपाती भाजी डब्याला असते ना, कधी कधी खूप कंटाळा येतो. तर आज म्हटलं फक्त खिचडी खाऊयात आणि मला खिचडी खूप आवडते. आणि मग खिचडी गरम करायला ठेवली तोपर्यंत मी. आणि मग आद्विकचं पण चाललं खेळायचं. आद्विक आजारी, थोडंसं सर्दी आहे त्याला, पण बऱ्यापैकी तो खेळतोय, त्रास देत नाही. मग त्याचं म्हटलं तू पण खाऊन घे थोडं, तर मम्मा नको मला आता, तुम्हाला ना काहीतरी दुसरं दे. तर त्याचं चाललं, म्हटलं ठीक आहे. मग त्याचं चाललं बरं हे खा ते खा, तर म्हटलं ठीक आहे, त्याला जे आवडतं ते खाऊ देत, कारण की बळजबरी केली ना परत वॉमिटिंग होतात मुलांना, कुठं त्रास. आणि अशा याच्यामध्ये ना आणि आद्विकची खूप घाण सवय आहे, त्याच्यामुळे त्याला जे आवडतं मी तेच देत असते. तर खरंच मी आज टायमिंग पण लावलेला एक तासाचा. तर एक तासामध्ये मी बरोबर प्लॅनिंग केली आणि त्या एका तासामध्ये मी एवढ्या साऱ्या गोष्टी केल्यात, प्लस माझं जेवणसुद्धा झालं आणि खूप छान मस्त सर्व आवरलं गेलं पटकन. आणि आद्विकसोबत पण टाईम स्पेंड केला. आणि इथं मग नंतर मी काय केलं, दरवाजा लावून घेते म्हटलं, तर आद्विक एकदमच चिडला, कशाला कशाला मला फ्रेंडसोबत खेळायचं, चिडायला लागला. आणि इथं डायरेक्ट बघा तुम्ही पाहिलं फरशीवर लोळत होता एकदम आणि ओरडायला लागला. तर म्हटलं बाळा तुला सर्दी नको आता नंतर खेळ. तर असं करत मग थोडासा बसला तो तिथे शांततेत. मग त्याला काय दिलं खेळणी वगैरे दुसरी काढून, तर मग बसला मग तो शांत.
आणि मग मी इथं जेवण करून घेतलं आणि खूप छान टी व्ही बघता बघता छानपैकी जेवण केलं आणि मला जेवण खूप छान गेलं, कारण की सर्व घरातली कामं आवरून जेवणाची मज्जाच काही वेगळी असते आणि छान वाटलं. असं हे एक तासाचं मी प्लॅनिंग केलं आणि एकदम सक्सेस झालं माझं. आणि आता मी जेवण करते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
तर तुम्ही पाहिलेच मी एक तासामध्ये कशी घरातली सर्व कामं उरकून घेतली आणि पटापट आवरलं. त्याच्यानंतर मग आद्विकला औषध पण दिलं, थोडं तो झोपलेला आहे. तर मी काय करत असते घर खर्च, तर आता मी जानेवारीचा घर खर्च आणि जर बघा आपण घर खर्च तर प्रत्येकाचं जे इन्कम असतं त्याच्यानुसार आपण घर खर्चाचं बजेट आपलं वेगवेगळं असतं. तर समजा आपल्याला सेविंग करायची असेल तर सेविंग करण्यासाठी मग आपल्याला बाकीच्या गोष्टी सर्व घर खर्चातल्या पण प्लॅनिंग कराव्या लागतात. आणि मग थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टीतून इन्व्हेस्ट आपण बाजू काढून काही ना काही इन्व्हेस्ट करतो, गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतो किंवा काहीतरी कशामध्ये गुंतवणूक करतो, आपण काही पण करतो. तर तसंच मी पण करत असते. तर समजा आता माझं इन्कम समजा तीस तीस हजार आहे, तर मग मी त्या तीस हजार तीस हजारातून काय करणार, तर मग मी समजा माझं तीस आहे तर त्याच्यामधून मी काय करणार, मग हप्ते, परत किराणा, दूध, भाजी, फळे, परत मुलांचा खर्च असतो इथं, लाईट बिल, सिलेंडर, ह्या सर्व म्हणजे जे खर्च असतात ना आपण काय करतो तो वेगवेगळ्या पद्धतीने आपण डिव्हाइड करतो. म्हणजे इथं आपण एवढे खर्च केले पाहिजे, तिथं तेवढे खर्च केले पाहिजे आणि मग महिन्याला ॲटलिस्ट पाच हजार तरी सेविंग झाली पाहिजे. असं केलं ना तरच आपण कुठे ना कुठे थोडंसं आपण बाजू पैसे सेव्ह करू शकतो किंवा आपल्याला अडीअडचणीत कामात येतात तेच पैसे. तर तर आता मी पण सुरू करणार म्हणजे आता त्या गोष्टी मी पण, कारण की ना जर आपण आता पुढे खूप महाग हो महागाचं ह्याचं होत चाललं आहे, महागाई वाढत चालली आहे, कधी पण दवाखाने येतात, काही पण कोणत्याही गोष्टी येतात, आपल्याला खरंच कधी माहिती नसतं आणि आपण जर हे नाही ना केलं तर खूप खूप वाईट वेळ येते. आणि असेच दो दोन वेळा दोन वेळा असंच झालेलं होतं, दवाखान्याची वेळ आलेली. तर त्याच्यामुळे ना मी पण आता ठरवणार आहे की आपण आता महिन्याच्या महिन्याला काय करायचं, वेगवेगळं कुठे कुठे किती पैसे खर्च करायचे आणि किती सेव्ह करायचे, बाजू ठेवायचे, तर ते मी करणार आहे. कारण की कधी पण मुलांसाठी म्हणा, आपल्या कोणाचा पण दवाखाना असो किंवा कोणतं पण कशासाठीही येऊ शकतं आणि ऐन टायमाला आपल्याला खर्च एवढं असतं की कोणी आपल्याला मदत करत नाही. त्याच्यासाठी मग आपण ह्या गोष्टी ठरवायच्या आणि आपलं बजेट काय आहे त्यानुसार आपण घराचा घर खर्च हा काढत राहायचा आणि बाकीचे जे इतर खर्च म्हणजे नाहीच लागत ते उगाचच तिथं इन्व्हेस्ट करायचंच नाही, खर्च करायचंच नाही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये. जिथं आपल्याला महत्त्वाचं आहे ना त्याच गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करत जावं. आणि मला तरी हेच वाटतं, आता इथून पुढे मी सुद्धा हेच करणार आहे. तर जेणेकरून म्हणजे पुढं आपल्या पुढच्या मुलांसाठी, भविष्यासाठी, मुलांसाठी हे खूप योग्य राहील. तर त्याच्यासाठीच मी आता हे डायरी केलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल तर इथे ना मी सर्व असं महिन्याचं लिहून ठेवलं. आता ह्या जानेवारच्या महिन्याचं मी सर्व हप्ता, घराचा हप्तासहित सर्व ह्या गोष्टी मी लिहून घेतलेल्या आहे. तर हे सर्व बजेट मी काढून ठेवलं आणि किती माझ्याकडं मग उरायला पाहिजे, मी किती बाजू ठेवायला पाहिजे, याच्यातून मला एक अंदाज आला. तर तुम्ही पण अशा प्रकारे तुम्ही पण असं लिहून ठेवत जा किती कुठं कुठं काय काय लागणार आहे, त्याच्यानुसार जर केलं ना तुम्ही तर तुमचेसुद्धा थोडेफार जसं इन्कम राहील ना तसं तुम्ही बाजू करा आणि बाकीच्या खरंच गोष्टींकडे म्हणजे जे नाही लागत आपल्याला ब घ्यायचं म्हणून घ्यायचं घ्यायचं नसतं, तर खरं खरंच त्या बाजू गोष्टी आपण करू शकतो. आणि असं आज तुम्हाला हे सांगायचं होतं, तुम्हीसुद्धा करा आणि मी पण करायला तर सुरुवात करणार आहे. आणि जर तुम्ही करणार तर त्याच्यातून नंतर काय काय इन्व्हेस्ट करणार, कुठे करणार, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण जर गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर ते सुद्धा बेस्ट आहे, कारण की गोल्ड कधीच वाया जात नाही, कधी पण अडीअडचणीत कामातच येतं. तर असं होतं आजचं तुम्हाला सांगायचं तेवढंच होतं. आणि आज मस्त छान पटापट घरातली कामं सर्व आवरून घेतली आणि आद्विक पण आता झोपलेला आहे. तर चला मग मी आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते, कारण की आज रुटीन माझं ना एक तासाचं रुटीन तुम्हाला दाखवायचं होतं, तर मी क पटकन कशी कामं आवरून घेते आणि माझं घर खर्च किंवा आता महिन्याचा खर्च आणि आपण किती बाजू आपल्या ठेवायला पाहिजे, सेविंग करायला पाहिजे, कशामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे, तर हे थोडंफार सांगायचं होतं मला. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.